काँग्रेस,स्वाभिमानी, शिवसेना उबाठा जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक एकत्र लढवणार असल्याची सूत्रांची माहिती.
काँग्रेस,स्वाभिमानी, शिवसेना उबाठा जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक एकत्र लढवणार. काँग्रेस,स्वाभिमानी शेतकरी संघटना व शिवसेना उबाठा शिरोळ तालुक्यामध्ये जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुका एकत्र लढण्याचा निर्णय जयसिंगपूर येथे पत्रकार परिषदेत घेण्यात आला. या बैठकीला स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक माजी खासदार राजू शेट्टी, दत्त समूहाचे प्रमुख गणपतराव पाटील व शिवसेना उबाठा गटाचे मधुकर पाटील हे प्रमुख उपस्थित होते. शिरोळ तालुक्यातील नगर परिषदेच्या निवडणुकीनंतर आता काँग्रेस,स्वाभिमानी व शिवसेना उबाठा जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक मैदानात उतरण्याचा निर्णय घेतला आहे. यावेळी बोलताना माजी खासदार राजू शेट्टी म्हणाले की, सोमवारपासून अर्ज भरायला सुरुवात करणार असून प्रस्थापितांना विरोध करण्यासाठी जे जे बरोबर येतील अशा समविचारींना सोबत घेणार आहे. यावेळी दत्त समूहाचे प्रमुख गणपतराव पाटील बोलताना म्हणाले की, सात जिल्हा परिषद मतदारसंघाचे व चौदा पंचायत समिती मतदारसंघातील आमचे उमेदवार ठरले आहेत. सोमवारपासून अर्ज भरतील आणि आम्ही मोठ्या एकजुटीने सर्वजण निवडणूक लढवणार असून यामध्ये नक्कीच आम्हाला यश मिळणार आहे, असे त्यांनी यावेळी सांगितलं आहे. यावेळी स्वागत शेखर पाटील यांनी केले. यावेळी उपस्थित दरगू गावडे, शेखर पाटील, संजय अनुसे, मधुकर पाटील, स्वातीताई सासने, सचिन शिंदे, राम शिंदे, महावीर अकोळे, मंगलाताई चव्हाण, महेश परीट, दत्ता मगदुम, विठ्ठल मोरे, विशाल चौगुले, राजगोंडा पाटील, राहुल सूर्यवंशी आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Police of India news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.